हे स्वर्गीय पिता, मी आज तुझ्या कृपेच्या सिंहासनापुढे येतो. माझे जुने जीवन पापाने, भीतीने आणि अंधकाराने भरलेले होते. पण आज मी तुझ्या पुत्र प्रभु येशू ख्रिस्ताच्या रक्तावर विश्वास ठेवतो. त्याने क्रूसावर माझे पाप वाहिले आणि मला नवा जीवन देण्यासाठी मृत्यूवर विजय मिळवला. प्रभु येशू, मी तुला माझ्या हृदयात आमंत्रण देतो. मला नवे जीवन दे. माझे सर्व पाप धुवून टाक, मला पवित्र कर आणि तुझ्या मार्गावर चालव. पवित्र आत्म्या, मी तुला विनंती करतो, माझ्या हृदयात ये, मला तुझ्या सामर्थ्याने भरून टाक, मला धैर्य, प्रेम, पवित्रता आणि सत्यात चालण्याची ताकद दे. माझे मन नूतन कर आणि माझ्या आत्म्यास शांती दे. स्वर्गीय पिता, मी तुझ्या कृपेने आणि येशू ख्रिस्ताच्या नावाने जाहीर करतो की मी आता नवा माणूस आहे. जुने गेले आहे, नवे झाले आहे. मी तुझ्या आत्म्याने जगीन आणि तुझ्या गौरवासाठी फळ धरीन. धन्यवाद प्रभु, तुझ्या कृपेच्या देणगीसाठी, तुझ्या प्रेमासाठी आणि पवित्र आत्म्याच्या उपस्थितीसाठी. हे सर्व मी येशू ख्रिस्ताच्या शक्तिशाली नावाने प्रार्थना करतो. आमेन.